तर नागपूरमध्ये उद्या रविवारी देवेंद्र फडणवीस यांचं जंगी स्वागत करण्यात येणार आहे आणि त्यासाठी एक बँड पथक आज सकाळपासूनच तयारीत आहे. हा तोच बँड पथक आहे ज्यानं देवेंद्र फडणवीस यांच्या लग्न समारंभामध्ये बँड बाजा वाजवला होता आणि 2014 मध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतरही त्यांचं नागपुरात याच पथकानं स्वागत केलेलं होतं. या बँड पथकाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर रविवारी देवेंद्र फडणवीस यांचं नागपुरात होणारं आगमन अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, वैशिष्ट्यपूर्ण सुद्धा आहे आणि त्याची कित्येक लोक आपापल्या पद्धतीनं तयारी करतायत. त्यांच्या स्वागताची जी तयारी होते ती प्रत्येक तयारी वैशिष्ट्यपूर्ण आहे. धरमपेठ भागातील हे जे बँड आहे सुयोग बँड, अजय दुबे यांचं सुयोग बँड हे तयारी करताय. त्याच्या तयारीची दृश्य पाहूया, त्यानंतर आपण हे करू की हे वैशिष्ट्यपूर्ण का आहे ते बघूया. मी मगाशी जसं म्हणालो की स्वागताच्या प्रत्येक तयारीच्या मागे एक एक वैशिष्ट्यपूर्ण कथा आहे, एक एक वैशिष्ट्यपूर्ण बॅकग्राऊंड आहे, पार्श्वभूमी आहे. आपण अजय दुबे जे आहेत या बँडचे संचालक, त्यांचे जे भाऊ आहेत अमोल, यांच्याशी बोलूयात. अमोलजी, आम्हाला सांगा, ही जी तयारी सुरू आहे, उद्या येणार आहेत पण आजपासूनच तयारी सुरू आहे, याच्या मागे काय कारण आहे?
हा, आजपासून.
तुमचं हे जे ऋणानुबंध आहे फडणवीस कुटुंबियांसोबत किती जुना आहे त्याबद्दल सांगा.
हे आमचं म्हणजे आजोबांपासून आमचे संबंध चालू आहे. देवेंद्रजींच्या वडिलांच्या पण लग्नात माझ्या आजोबाची शहनाई लागली होती. त्यांच्या लग्नात पण त्यांच्या भावांच्या आणि त्यांच्या इतर परिवारातलं कुठलं पण लग्न झालं कार्यक्रम तर आपलीच बँड लागली आहे. असा कुठला कार्यक्रम आहे की आपल्याशिवाय त्यांनी पार पाडला असणार, आपली उपस्थिती राहिलीच आहे तिथे.
आणि 2014 मध्येही मला आठवतं की आपलाच बँड होता अग्रक्रमी, आणि आता यावेळेस किती महत्त्वाचं हे वाटतं तुम्हाला?
हे तर खूप महत्त्वाचं आहे. आमच्या धरमपेठचे, नागपूरचे शान, त्यांनी इतकी मेहनत केल्यानंतर इतके उभारले आणि इतके सारे कष्ट करून आता आणखी पुन्हा मुख्यमंत्री बनत आहे, त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे. त्याच्यासाठी हे तयारी सुरू आहे.
तुम्हाला काय वाटतं यावेळेस त्यांचं जे मुख्यमंत्री पदाचा जे कार्यकाळ असेल कसा असेल, काय अपेक्षा तुमच्या?
हे खूप चांगलं ना, देवेंद्र साहेबांना का बघावं लागते, खूप जबरदस्त काम असतात त्यांचं, खूप काही पाहत नाही लागत, पूर्ण कार्यकाळ पूर्ण संपन्न करण आणि पुढच्या वेळेस पण तेच येतील.
क्या बात है. तर आपण पाहू शकतो उत्साह इथल्या लोकांचा, आणि त्यांचं तर असं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीसांचा हा कार्यकाळ सुद्धा जबरदस्त राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.